नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला नाटेमध्ये घेऊन आलो आहे, बांधकरवाडीमध्ये. विहिरीमध्ये बिबट्या पडला आहे, त्याचं रेस्क्यू चालू आहे. ते कसं चालू आहे तुम्हाला दाखवतो, या आमच्यासोबत. राजापूर तालुक्यातील नाटे बांदकरवाडी येथे आता आपण आलेलो आहोत. ही विहीर बघताय, विहिरीमध्ये बिबट्या पडलाय. पहाटे पाचच्या सुमारास बिबट्या पडला असं बोललं जातंय. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतोय, हे केवळ प्रदर्शन करण्यासाठी नाही आहे. सुरक्षितपणे बिबट्या कसा रेस्क्यू केला जातो, रेस्क्यू ऑपरेशन कशा पद्धतीने वा-, राबवलं जातं हे आपल्यालाही माहिती व्हावं यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. पहाटे पाचच्या सुमारास या विहिरीत बिबट्या पडला असं बोललं जातंय. कोणाचा तरी पाठलाग करत तो कदाचित आला असावा. बिबट्या विहिरीत पडल्याचे निदर्शनास येताच स्थानिकांनी वन विभागाला कळवलं, पोलीस अधिकाऱ्यांनाही कळवलेलं आहे. पोलीस देखील दाखल झाले आहेत, वन विभागाचे सर्व कर्मचारी दाखल झाले आहेत, पिंजरा घेऊन आले आहेत, पिंजरा विहिरीमध्ये सोडला गेला आहे आणि त्याला ग्रामस्थ सुद्धा मदत करतायत. वरून विहिरीला जाळं मारण्यात आलं आहे, कारण विहिरीची उंची फार कमी आहे, दहा ते बारा फूट खोल ही विहीर आहे. मी तुम्हाला जवळून जाऊन दाखवणार आहे. वन विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ एकत्रितपणे हे रेस्क्यू ऑपरेशन राबवत आहेत. हा संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशन कशा पद्धतीने राबवलं जात आहे हे आपल्यालाही पाहता यावं यासाठी हा मी व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला बघूया, मी तुम्हाला विहिरीत हा बिबट्या दाखवतो. बघा, पाण्यामध्ये वि-, बिबट्या आहे, त्याला बसण्यासाठी फळ्या वगैरे सुद्धा टाकलेल्या आहेत. त्या आधाराने तो बसलेला आहे आणि पाईप वगैरे सुद्धा त्याने खाल्लेला दिसतोय. विहिरीत पडलेल्या या बिबट्याला वन विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ सुरक्षितपणे नक्की बाहेर काढतील आणि याला सुरक्षित बाहेर काढल्यानंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढं व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. या बिबट्याला बाहेर काढण्याचा पहिला प्रयत्न झाला होता. पहिल्या प्रयत्नामध्ये तो बाहेर येऊ शकला नाही, कारण जी दोरी बांधलेली होती ती दोरी त्याने कट केली होती, त्यामुळे जे पिंजऱ्याचं झाकण आहे ते आतमध्ये पडलं होतं. आता पुन्हा झाकण बाहेर काढण्यात आलं आहे आणि पुन्हा एकदा पिंजरा विहिरीत सोडला जाणार आहे आणि त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न नक्की होणार आहे. आमच्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
जरा खाल सोडा, जरा खाल सोडा.
एक दीड तासाच्या अथक प्रयत्नानंतर आता पिंजऱ्यामध्ये बिबट्या बसलाय आणि आता हळूहळू पिंजरा बाहेर काढतायत. काका जरा जरा साईडला व्हा ना. इथे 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 इकडे या बाजूला जरा, जरा या बाजूला.
लागला आहे, लागला भडकणारा लागलेला आहे.
नाटे बांदकरवाडी येथे विहिरीत पडलेल्या या बिबट्याला आता सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले आणि आता त्याला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जात आहेत. त्यानंतर त्याला त्याच्या सुरक्षित अधिवासात म्हणजे जंगलामध्ये सोडण्यात येणार आहे. ही बघा गर्दी बघा, ही गर्दी बघा, मोठ्या प्रमाणावर महिलां महिला वर्गाची गर्दी आहे. प्रत्येकजण हा क्षण टिपण्याचा प्रयत्न करतोय. राजापूर तालुक्यातील नाटे बांदकरवाडी येथे विहिरीत पडलेला बिबट्या आणि त्याचा संपूर्ण व्हिडिओ, त्याचा रेस्क्यू ऑपरेशन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.